नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपले जे आपल्याला डॉक्युमेंट्स लागतात, जे महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला सर्व डॉक्युमेंट जे काढावे लागतात, त्यासाठी आपण एक जी नोंदणी आहे ती नोंदणी करून घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे कागदपत्र आहेत ते घरी बसल्या बसल्या तुम्ही काढू शकता. 50 ते 60% कागदपत्र हे तुम्हाला घरी बसल्या बसल्या तुम्ही काढू शकता. तर ही नोंदणी आहे मित्रांनो आपले सरकार पोर्टलची. तर आपले सरकार पोर्टलवरती नोंदणी कशी करावी आणि त्यामध्ये आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट्स भेटतात हे सर्व मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण बघा डाव्या साईडला आपल्याला दिसत आहेत जे नावं दिसत आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स आपण काढू शकतोय ऑनलाईन. आणि यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपले सरकार जे पोर्टल आहे या पोर्टलवरती आपलं लॉग इन किंवा रजिस्टर करून घ्यायचं आहे. रजिस्टर केलं म्हणजे आपण कोणत्याही टाईमला आपलं जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स आपण काढू शकतो. तर क्लिक करायचं आहे इथे. क्लिक केल्यानंतर पर्याय 1 आणि 2 आलेले आहेत ऑप्शन इथे, बरोबर. तर त्यामध्ये पर्याय 1 वरती क्लिक करायचं आहे, कारण की तिथे मोबाईल नंबर फक्त पडताळणी करून आपण पुढे जाऊ शकतो. त्यासाठी आपण काय करतोय, पर्याय नंबर 1 वरती क्लिक करतोय. आता क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे विचारलं जातं जिल्हा कोणता आहे आपला. तर जोही जिल्हा असेल तुमचा तो तिथे निवडायचा आहे तुम्हाला. आता मी रँडमली जिल्हा निवडतोय. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे तिथे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला OTP तपासा असं म्हणून मेसेज येईल. तर आपण मोबाईल नंबर टाकतोय. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला OTPसाठी एक मेसेज आलेला आहे. जो नंबर टाकला आहे आपण त्या नंबरवरती आता तो तिथे नंबर टाकायचा आहे. OTP टाकून घ्यायचा आपल्याला तिथे. जोही OTP असेल तो आपण टाकून घेतोय मित्रांनो. आणि तो OTP टाकल्यानंतर आपल्याला पुढे युजरनेम यासाठी आपल्याला ऑप्शन आलेला आहे. आता युजरनेममध्ये टाकण्यासाठी आपल्याला व्यवस्थित युजरनेम टाकायचं आहे. आणि त्यानंतर खाली चेक युजरनेम अवेलेबिलिटी म्हणजे काय की तुम्ही हे युजरनेम वापरू शकता का. आता मी टाकलं आहे, इथं काय नाव आलं आहे, someone already use try another. Okay, तर हे जे युजरनेम टाकलं होतं मी ते ऑलरेडी यूज केलेलं आहे. आता हे टाकतोय तर हे सुद्धा यूज केलेलं आहे मित्रांनो. तर यामध्ये मी आधी 5-6 ट्राय करून दाखवतोय तुम्हाला की युजरनेम कोणते कोणते, म्हणजे जर नाहीच आले तर काय करणार आपण, घाबरून जायची गरज नाही आहे. तर आपल्याला काय करायचं, बघा इथे ऑलरेडी सांगितलं कोणतरी यूज केलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की युजरनेम टाकल्यानंतर आपल्याला युजरनेम टाकल्यानंतर चेक अवेलेबिलिटीवर जेव्हा येईल की you can use this username, त्यानंतरच आपल्याला काय करायचं आहे तिथे पुढे प्रोसीड होतं, ॲटोमॅटिक प्रोसीड होतं, राईट. तर त्यामध्ये बघा आपण आणखी टाकतोय, ते सगळे दाखवतंय की ऑलरेडी यूज केलेले आहेत किंवा वेगळ्या प्रकारचं वापरा वगैरे या सर्व गोष्टी तुम्हाला सांगते. तर यामध्ये वापरताना नाव आणि कोणता तरी नंबर आपल्याला तिथे ट्राय करायचा असतो. अल्फा न्यूमेरिक बोलतो आपण त्याला. यामध्ये कोणताही सिम्बॉल वगैरे ॲड करता येत नाही आपल्याला मित्रांनो, बरोबर. आता you can use this user name आलेलं आहे. यानंतर खाली आला आहे पासवर्ड. पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकून परत पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. खाली पूर्ण नाव टाकायचं आहे तुमचं इंग्लिशमधून. ते इंग्लिशमधून नाव टाकल्या की ॲटोमॅटिक मराठीमधून नाव येईल आणि जन्मतारीख टाकून आपल्याला नोंदणी करावरती क्लिक करायचं आहे. ओके, नोंदणी करावरती क्लिक केलं, झाली आपली नोंदणी. यानंतर मुख्य पृष्ठावरती जायचं आहे. जिथं युजरनेम आहे तिथं युजरनेम टाकायचं आहे, खाली पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर खाली कॅप्चा टाकायचा आहे आणि नंतर शेवटला जिल्हा निवडायचा आहे आपला, बरोबर. हे झालं, लॉग इन केलं आपण. लॉग इन केल्यानंतर ज्या डाव्या साईडच्या डॉक्युमेंट्स दिसत आहे आपल्याला ते सर्व डॉक्युमेंट्स आपण काढू शकतो ह्या आपले सरकारच्या पोर्टलवरून, बरोबर. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.